नमस्कार. आज मी तुम्हाला एका अशा हुशार विद्यार्थ्याला भेटवणार आहे की त्या विद्यार्थ्यांनी स्वतः आत्ताचा झालेला जो दहावीचा बोर्डाचा पेपर आहे तो पेपर सोडवला आहे. पण त्यात काय मोठं असं तुम्हाला वाटेल, परंतु तो विद्यार्थी आहे वर्ग पाचवीचा. समजलंय? वर्ग पाचवीचा हा विद्यार्थी आहे आणि त्यांनी पेपर सोडवलाय दहावीचा. हा पेपर मी चेकसुद्धा केला आहे, त्याबद्दलसुद्धा आपण बोलूयात. पण प्रत्यक्षात अगोदर त्याला विचारूयात आपण की त्याचं नाव काय आहे, त्यांनी हा पेपर सोडवायचा प्रयत्न का केला. बाळा, तुझं नाव काय?
रेहान मुबीन पटेल.
रेहान मोबिन पटेल. बर, छान. कोणत्या वर्गात शिकतो बाळा तू सध्या?
पाचवी.
वर्ग पाचवीमध्ये हा शिकतोय सध्या. शाळेचं नाव सांगा.
समता कन्या विद्यालय.
समता कन्या विद्यालयामध्ये तुम्ही शिकता. क्लास टीचर कोण आहेत आपले?
गायत्री मानकर मॅडम.
गायत्री मानकर मॅडम.
हो.
काय झालं? बरोबर.
हं.
बरं, हा पेपर दहावीच्या वर्गाचा इंग्लिशचा पेपर आहे आणि तुम्ही पाचवीतच आहात. पाच दोन्ही दहा होतात, म्हणजे अगदी दुप्पट मोठा वर्ग असलेला वर्ग तुमचा आहे आणि तुम्ही हा पेपर सोडवला, छान सोडवला. पण तुम्हाला पेपर का सोडवावा असा वाटला?
मला इंग्रजी विषयामध्ये आवड आहे सर आणि मला वाटलं की मी सोडून बघायचा, एकदा प्रयत्न करून घ्यायचा.
अच्छा, प्रयत्न बघून बघायचा.
हो.
छान आहे. प्रयत्नांती परमेश्वर यत्न तो देव जाणावा. अगदी वाळूचे कण रगडिता तेलही गळे, असं आपण मराठीत तर ऐकलंच, बरोबर आहे. तर या विद्यार्थ्यांनी खरोखर मला अभिमान वाटतो या विद्यार्थ्याचा की त्यांनी दहावीचा पेपर सोडवलाय. अं, काही प्रश्न नक्कीच सोपे होते, अल्फाबेटिकल ऑर्डरसारखे किंवा काही अं, शब्दांच्या स्पेलिंगमध्ये एक एक अक्षर टाकायसारखे, पण काही पर्सनल रिस्पॉन्सचे प्रश्न या विद्यार्थ्यांनी सोडवले आणि ते खरंच काबिले तारीफ आहे. खूप छानपैकी यांनी पेपर सोडवला आहे. मी पूर्ण पेपरमधून चेकिंग केलं आहे याचं, तर अगदी खूप छानपैकी अगदी दहावीत शिकले शिकत असलेला विद्यार्थीही सोडू शकणार नाही अशा पद्धतीची याची अंडरस्टँडिंग कॅपेबिलिटी आहे. अं, जवळपास sixty four marks out of eighty marks त्याला मिळालेले आहेत. मला खरोखर अभिमान वाटतो अशा विद्यार्थ्यांचा. आणि मी या माध्यमातून हे सांगेल की समता शाळेमध्ये खरोखर खूप चांगलं शिक्षण दिलं जात आहे की जर पाचवीचा विद्यार्थी दहावीचा पेपर सोडवण्याची जर धमक ठेवू शकतो तर खऱ्या अर्थानं पालकांनी विचार केला पाहिजे की हो, यस, समता शाळेमध्ये मी माझा विद्यार्थी ठेवील आणि इथलं शिक्षणसुद्धा आम्ही व्यवस्थित देण्याचा प्रयत्न करतो आहे. धन्यवाद.